मग उद्या भेटू.
So hey guys, welcome back to my YouTube channel. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि सहा तासांचा प्रवास केल्यानंतर आम्ही पोहोचलो आहोत अ, बारीक थोडक्यात कळसुबाईच्या पायथ्याशी. तर आता आम्ही ट्रेक चालू करणार आहोत. असेच आमच्यासोबत तुम्ही राहा.
दिल से दिल मिल गए हैं तो चाहिए फिर इस दिल को क्या। जादू है मीठी बातों का जिसने धड़कन को ही छू लिया। कवि की कल्पना या कोई आईना या धुंधला सपना जिसे चेहरा मिल गया, या जैसे तितली लुटाए उड़े हो मस्तियाँ।
वो ताजगी है जिससे फूल भी जले, चमक से चांद भी ढले। है सादगी जैसे लोरी हो कोई, वो जैसे चांदनी खिले।
बोले बंसुरी सी शबनम सिंदूरी सी घुल जाए हवाओं में, हल्की बारिशों सी गहरी ख्वाहिशों सी इतराए अदाओं में, लहराए जो चुनर तो जैसे नदियाँ लगे, शर्मीली इस उम्र पे छाए खुशियाँ लगे, भरे जो सुरमा शहीद करे सूरमा कहीं।
वो ताजगी है जिससे फूल भी जले, चमक से चांद भी ढले।
अर्थक
है सादगी जैसे लोरी हो कोई, वो जैसे चांदनी खिले।
यौवन के झड़ी सी मलमल के लड़ी सी मूरत संग मरमरी, झरते मोतियों सी जड़ते आदतों सी बिजली जैसे मनचली।
सकाळपासून अजून एकदा पण ऊन बघायला मिळालं नाही आम्हाला. नुसतं थंडी, पाऊस.
काय बोलशील आका आकाशचे दोन शब्द ऐका जरा.
जय महाराष्ट्र गाईज.
पण आज पण आम्हाला एक जणाची कमतरता जाणवते इथं, तो म्हणजे पद्या
शुभम.
सोबत असायला पाहिजे होता.
वो ताजगी है जिससे फूल भी जले, चमक से चांद भी ढले। वो सादगी जैसे डोरी हो कोई, वो जैसे चांदनी खिले।
रात्री स्टे का वापस येणार?
हा, मुक्काम करणार आहे आता. बघू, वरती तर खूप वारा आहे ना, पण
वारा आहे.
वरती एक हजार तीन प्रति घंट्याच्या रफ्तारनं वारा आहे.
मग टेंट तर तिथे पॉसिबल नाहीये.
टेंट थोडं थोडंसं खाली थांबावं लागेल.
पॉसिबल वरती नाही, खाली थांबावं लागेल, पठाराच्या खाली थांबावं लागेल.
आली ना. अच्छा,
एक अर्धा एक तास थांबू, तुम्ही तिथे थांबू शकाल.
हा,
या विंड स्पीडला आणि या टेम्परेचरला हायपोथर्मिया चान्सेस खूप जास्त आहेत.
अच्छा, हो हो नक्की.
थोडंसं खाली थांबा, बरं राहील. खूप छान.
एन्व्हायरमेंटमुळे खाली थांबलेलं चांगलं.
तुम्ही कुठले?
नांदेड.
नांदेड.
तुम्ही? आम्ही डोंबिवली.
टेंट घेऊन आले?
हो हो.
वा.
Nice to meet you.
मग
Chhatrapati Shivaji Maharaj की.
Shivaji Maharaj के.
जय. बघू शकता आपल्या इथे नॉर्मल ठिकाणी असे खेकडे बघायला नाही मिळत, आणि सह्याद्रीत एक वेगळा खेकडा बघायला मिळाला. वरतून जोशी पूर्णपणे लाल आहे, हो लाल आहे. आणि ही मादी आहे. याच्या हिच्या पोटावरनं कळालं, कारण की जे मेल असतात ना त्यांचं पोट असं हे लहान असतो आणि मादीचा लांब आणि जरा मोठा असतो. गाईस, या ठिकाणी परिस्थिती अशी झाली की ना आजूबाजूचं काहीच दिसत नाहीये. एकदा मी तुम्हाला दाखवतो खालचा व्ह्यू, काहीच दिसत नाहीये, पूर्ण फॉग आहे. आणि आता आम्ही कुठल्या
वो आंखें हैं कहाँ, पर खुलने की देरी है, परिंदे उड़ के चूमेंगे आसमां आसमां आसमां।
व्ह्यू दाखवतो काय सीन आहे. बाहेर पूर्ण काळोखी गाईज. हे बघा टॉर्च. शेट मॅन. काय मग सार्थक?
काय सांगू, खूप डेंजर प्रवास होता.
अजून बाकी आहे, सकाळी जायचंय उठून. आता फक्त अकरा वाजलेत.
अजूनपर्यंत झोप नाही लागली, अजून तर झोपायचं आहे. उद्या सकाळी लवकर उठून.
वातावरण कसं आहे?
खूप थंड म्हणजे
नाही ना.
शर्म क्या है साला? अगर तू प्रेजेंटेशन किसके सामने देने जाएगा ना भाई, खुद का इंट्रोडक्शन दे, इतना आना चाहिए.
ए बोलने दे रे, रुक, बोल रहे.
आता तर दोन मिनिटासाठी बाहेर गेलेलो, पूर्ण ढग ढग आलेत. वातावरण खूप थंड आहे, खूप म्हणजे खूप.
चला झोपूया, लय झालं हे सगळं.
कंटिन्यू. तर फायनली गाईज आम्ही पोहोचलो आहोत कळसुबाईला आणि इथे भयंकर असा पाऊस आणि वारा खूप जास्त म्हणजे खूप जास्त आहे. आपला व्लॉग संपतोय. चला बाय, जय महाराष्ट्र.
क्या पता.